स्त्रीस्वामी समर्थ मित्र आणि मैत्रिणींनो प्राचीन काळापासून दिव्यांशी संबंधित अनेक मान्यता प्रचलित आहेत आणि पुराणामध्ये ही दिव्यांशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत दिव्याद्वारे आपल्याला अनेक प्रकारचे संकेत मिळू शकतात दिव्याची ज्योत तीव्र असणे किंवा दिवा अचानक विजणे दिव्याचे तेल संपेपर्यंत दिवा जळत राहणे इत्यादी प्रकारच्या घटनांद्वारे आपल्याला अनेक महत्त्वाचे संकेत मिळतात याचप्रमाणे आपण दिव्यांशी ज्योत एखाद्या विशिष्ट दिशेला ठेवली तर अचानक दिवा विजतो किंवा एखाद्या दिशेत दिव्या लावल्यास तो दिवा दीर्घकाळ जळत राहतो तर या घटनांमुळे ही आपल्याला शुभ अशुभ संकेत मिळतात म्हणजे तुमच्याकडे धन येणार आहे की तुमच्या धनाचा खर्च होणार आहे किंवा कि तुम्हाला काही शुभ बातमी मिळणार आहे या संबंधीचे संकेत आपणास मिळतात मैत्रिणींनो आज आपण दिव्यांशी संबंधित महत्त्वाच्या नियमांबद्दल आणि मिळणाऱ्या शुभ अशुभ संकेतांबद्दल जाणून घेऊयात पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मा जय माता लक्ष्मी श्री स्वामी, स्वामी समर्थ नक्की लिहा दिव्याला हिंदू धर्माच्या पुराणांमध्ये आणि शास्त्रांमध्ये दिव्याला खूप महत्त्व दिले गेले आहे तसेच दिवा लावण्यासंबंधित अनेक महत्त्वाचे नियमही सांगितले गेले आहेत ही दिवा अंधकारातून प्रकाशाकडे नेतो दरिद्रता समाप्त करून घरात सुख समृद्धी आणतो परंतु दिवा लावताना अनेक वेळा लोक शास्त्रांच्या नियमांचे पालन करत नाहीत ज्यामुळे त्यांना दिवा लावण्याचा कोणतेही शुभफळ प्राप्त होत नाहीत जर तुम्ही योग्य विधीने घरात किंवा मंदिरात दिवा लावला तर तुम्हाला त्यांचे खूप परिणाम शुभ मिळतील दिवा तुमच्या जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट करतो दिवा तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेतो घरात दिवा लावल्याने घरातील सदस्यांमध्ये शांतता राहते म्हणजेच दिव्याला कलेशाचा नाश करणारा म्हणून संबोधले गेले आहे सर्वात आधी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही घराच्या मंदिरात जो दिवा लावता किंवा देवघरात दिवा लावल्याने तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ दिसून येतील सांगितले गेले आहे की देवघरात संध्याकाळी दिवा लावल्याने दुःख आणि दरिद्रतेचा नाश होतो शास्त्रामध्ये संध्याकाळच्या वेळी पूजा करण्याचे महत्वही सांगितले आहेत संध्याकाळी दिवा लावल्यानंतर घरातून नकारात्मक शक्ती दूर राहतात कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो त्या घराच्या प्रमुख व्यक्तीला खूप मेहनत आणि कष्ट करावे लागतात केल्यावरही यश मिळत नाही घरात मनाचे क्षणाचे आगमन होत नाही आणि खर्चही वाढू लागतो ज्यामुळे परिवारातील लोक कायमच दुःखी आणि निराश राहतात या दुःखांचा निराशेचा नाश करण्यासाठी दिवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो दिवा घराला प्रकाशमान करतो तसेच तुमच्या मनाच्या अंधकारालाही नष्ट करतो तर मैत्रिणींनो आज आपण घरात दिवा लावण्याच्या संबंधित महत्त्वाच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत तसेच पूजा घरात दिवा कसा लावावा कोणत्या देवी देवतांच्या मूर्तीसमोर दिवा लावू नये दिव्यांचेही विविध प्रकार असतात कोणता दिवा कधी आणि कुठे लावावा आणि दिवा लावल्याने मिळणाऱ्या शुभ फळांबद्दल जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये दिव्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत जी तुम्ही सर्वांनी जाणून घेणे खूप गरजेचे आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा जर नियमितपणे घरात दिवा लावला जात असेल तर घरात सदैव सकारात्मक ऊर्जा सक्रिय राहते वास्तुदोष वाढवणारी नकारात्मक ऊर्जा समाप्त होते दिव्याच्या धुरामुळे वातावरणात असलेले हानिकारक सूक्ष्म किटा किटाणूही नष्ट होतात जेव्हा दिवा देवतांच्या मूर्तींच्या समोर लावला जातो तेव्हा दिव्याच्या प्रकाशाचे किरण देवी देवतांच्या मूर्तीवर आदळून घरात चारही दिशांना पसरतात ज्यामुळे घरातून नकारात्मकतेचा नाश होतो जेव्हा ही किरणे आपल्या शरीरावर पडतात तेव्हा त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रकारचे लाभ मिळतात या प्रकाशाच्या किरणांद्वारे आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात तसेच शरीरात असलेल्या रोगांचेही नाश होतो जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटते मनात नकारात्मक विचार येतात किंवा तुम्ही कोणत्या तरी राग रोगाने त्रस्त असाल असता तेव्हा तुम्ही आपल्या पूजा घरात देवी देवता यांच्या मूर्तींच्या समोर दिवांना नक्की लावा जेव्हा दिव्यांच्या प्रकाशांची किरणे देवी देवतांच्या मूर्तींपासून परावर्तित होऊन तुमच्या शरीरावर पडतात तेव्हा तुमच्या आतली प्रत्येक निराशा आणि नकारात्मकता नष्ट होईल दिवा लावण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती असते दिवा सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री म्हणजे सात वाजेपर्यंत या दरम्यान लावणे अत्यंत शुभ असते पाच ते सात संध्याकाळी संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्यास घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही त्यामुळे दररोज घराबाहेर एक दिवा नक्की लावा जर तुम्ही तुपाचा दिवा लावला तर अधिकच शुभ परिणाम मिळतील तुम्ही देवांच्या समोर दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता तुम्हाला फक्त हे लक्षात ठेवायचे आहे की जर तुम्ही देवांच्या उजव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तुपाचा दिवा लावा आणि देवांच्या डाव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तेलाचा दिवा लावा तसेच तुपाचा दिवा सर्वोत्तम मानला गेला आहे आता तूप काही काही ठिकाणी गायही बघायला भेटत नाही मग तुपाचा विषयच येत नाही तर तुम्ही ऑनलाईन सर्च करून तिकडूनही मागू शकता दिवा लावण्यापूर्वी या गोष्टींचे ध्यान ठेवा की दिवा फुटलेला किंवा तडा गेलेला किंवा चिरलेला नको देवांच्या समोर खंडित दिवा लावू नये हे अशुभ मानले जाते तुपाचा दिवा देवाला अर्पण करण्यासाठी लावला जातो आणि तेलाचा दिवा आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी लावला जातो या गोष्टींचे विशेष ध्यान ठेवा की पूजेदरम्यान दिवा विजू देऊ नये असे झाल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही तुपाच्या दिव्यासाठी कापसाची जोडवात वापरली जावी तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्यांची वात श्रेष्ठ मानली गेली आहे तसेच संध्याकाळच्या वेळेत घराच्या मुख्य दरवाज्यावर एक दिवा रोज लावला पाहिजे त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते नेहमी लक्षात ठेवा की दिवा जमिनीवर न ठेवता तांदळावर किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टींवर ठेवा जसे की फुलांच्या पाकळ्यांवर ठेवू देखील ठेवू शकता तसेच अक्षतांवर दिवा ठेवल्याने ऐश्वर्या आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ तुपाचा दिवा लावला तर त्यामुळे घरात धनाची वाढ होते आणि आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात लक्षात ठेवा की कधीही एका दिव्यांपासून दुसरा दिवा लावू नये दिवा नेहमी वेगवेगळ्या लावावा अगदी पूजा करताना सुद्धा जर घरामध्ये धनाचा खर्च अधिक होत असेल किंवा घरात पैसे टिकत नसेल तर उत्तर दिशेला एका जलाच्या पात्रात दिवा नक्की लावा त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि धनाचा खर्च नियंत्रणात होतो तसेच संध्याकाळी दिवा लावताना या मंत्राचा जप नक्की करावा करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रु बुद्धिविनाशाय दीप ज्योती या मंत्राचा साधा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणाऱ्या आरोग्य आणि धनसंपत्ती देणाऱ्या शत्रुबुद्धींचा नाश करणाऱ्या दिव्यांच्या ज्योतीला नमस्कार आहे शास्त्राच्या मान्यतेनुसार मंत्र जपा जपासह दिवा प्रज्वलित केल्यास घरात सुख समृद्धी राहते आणि सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात आता विविध दिशांमध्ये दिवा लावल्याने काय लाभ मिळतो ते जाणून घेऊयात जर तुम्ही दिव्यांची ज्योत पूर्व दिशेत ठेवली तर आरोग्य प्राप्ती होते त्यामुळे घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लागते आणि घरातून रोगराई दूर होते वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेस दिव्यांची ज्योत ठेवल्याने मानसिक त्रासांपासून मुक्ती मिळते जर परिवारातील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा ताण किंवा मानसिक वेदना असेल तर पश्चिम दिशेला दररोज एक दिवा नक्की लावावा उत्तर दिशा धनाची देवता कुबेरांची दिशा आहे या दिशेत दिव्यांची ज्योत ठेवली धनांशी संबंधित समस्या समाप्त होऊ लागतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते पण दक्षिण दिशेकडे दिवा ठेवू नये कारण ही यमाची दिशा आहे मृत्यूची दिशा आहे या दिशेत दिव्याची ज्योत तेव्हाच ठेवली जाते जेव्हा कोणाचा मृत्यू होतो आता दिव्यांच्या संकेतांबद्दल जाणून घेऊयात नंबर एक जर पूर्व दिशेत तुम्ही दिव्यांची ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत अचानक वाढायला लागले तर हे खूपच शुभ संकेत मानले जाते तुम्हाला कोणत्या रोगामुळे किंवा दीर्घकाळांपासून चाललेल्या आजारांपासून सुटका मिळू शकते पण जर या दिशेत दिवा ठेवला असता लगेच विजला तर तुम्हाला आरोग्यसंबंधित समस्या भोगावी लागू शकतात किंवा तुमच्या कार्यात अपय अपयशाचा सामना करावा लागू शकतो नंबर दोन जर तुम्ही उत्तर दिशेत दिवा लावला असाल तर दिव्यांची ज्योत वाढायला लागली तर तुमच्यासाठी हे खूपच मोठे शुभ संकेत आहेत हे धनाच्या प्राप्तीचे संकेत मानले जाते आणि जर या दिशेत ठेवलेला दिवा तेल संपेमपर्यंत चालला तर तुमच्या व्यापारात किंवा कोणत्याही कार्यात फायदा होण्याचे संकेत मानले जाते नंबर तीन दक्षिण दिशेत दिव्यांची ज्योत ठेवली आणि ती अचानक विजली तर हे अशुभ संकेत मानले जाते आणि जर या दिशेत दिवा ठेवले असता दिव्यांची ज्योत वाढायला लागली तर तुमचे पितृ तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत असे समजले जाते नंबर चार जर पश्चिम दिशेत दिव्यांची ज्योत ठेवली आणि दिव्यांची ज्योत अचानक वाढली तर यामुळे तुमचा मानसिक ताण कमी होतो आणि जर दिवा तेल संपेपर्यंत जळत राहिला तर दीर्घकाळांपर्यंत तुमच्या जीवनात सुख शांती राहते आता जाणून घेऊया दिव्यात कोणते तेल कोणत्या देवतेसाठी वापरायचे आहेत नंबर एक शनिदेवाच्या पूजेमध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ असते यामुळे सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात शनिवारी शनिदेवांची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो याबरोबरच तुम्ही जर दिव्यात एक लवंग टाकली तर अधिक शुभ परिणाम तुम्हाला मिळतील नंबर दोन सूर्यदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने दुर्दैव दूर होते सूर्यदेवाला तुपाचा दिवा लावल्याने रोगांचा नाश होतो सूर्यदेवाला तिळाच्या तेलाचा, तेलाचा दिवा लावल्यास सर्व प्रकारच्या समस्यांचे समाधान होते नंबर तीन संकट मोचन हनुमान चालिसांच्या चाली हनुमानजींच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्यास हनुमानजी प्रसन्न होतात आणि सर्व संकटांचा नाश करतात नंबर चार संध्याकाळच्या वेळी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात त्यामुळे दररोज घरासमोर एक दिवा नक्की लावला पाहिजे यामुळे तुमच्या जीवनावर वाईट शक्तींचे प्रभाव पडत नाहीत या वाईट शक्ती घरात प्रवेश केल्यास अनेक प्रकारच्या समस्या उभ्या राहतात तुमची सर्व कामे अचानकच बिघडायला लागतात घरात वारंवार क्लेश वाद विदा वाद धनाची हानी यांसारख्या समस्या निर्माण होऊ लागतात यापासून वाचवण्यासाठी रोज संध्याकाळी एक दिवा नक्की लावला पाहिजे आणि देवाकडे प्रार्थना देखील करावी नंबर पाच जर तुमच्या घरात धनाशी संबंधित समस्या नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित समस्या खूपच जास्त असतील तर तुम्ही घराच्या उत्तर दिशेत दररोज तुपाचा दिवा लावायला पाहिजे जेव्हा दिवा जळतो तेव्हा घरातून निघणारी सकारात्मक ऊर्जा किरणे तुमच्या घराच्या वातावरणाला शुद्ध बनवतात तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचे अंत करतात यामधून निघणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनाला शांत ठेवते दिवा लावण्यासाठी धातूंचा दिवा वापरा जर तुम्ही मातीचा दिवा वापरत असाल तर तो खंडित नसावा तसेच दिवा जळत असताना तो न विजण्याची काळजी घ्यावी जर कोणत्याही कारणाने दिवा विजला तर देवांकडे क्षमा मागून दिवा पुन्हा लावावा देवघरातील दिवा कधीही बदलण्याची चूक करू नका जर तुमच्या देवघरातील दिवा फुटला किंवा खराब झाला किंवा खंडित झाला तरच तुम्ही तो दिवा बदलावा पण तरीही तुम्ही त्या दिव्याला फेकू नका कारण तो दिवा खूप जुना असतो त्यात सिद्ध झालेली दिव्याची शक्ती येते त्यात सकारात्मक ऊर्जा देखील येते यामुळे आपण देवघरातील दिवा कधीही फेकू देऊ नका आता पाहूयात जर तुमच्या दिव्यात वाद शिल्लक राहिली तर त्यांचे काय परिणाम होतात नंबर एक जर तुम्ही मंदिराच्या बाहेर कोणत्याही ठिकाणी पूजा करता म्हणजे समजा जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला दिवा लावला आहात तर थे थे हे लक्षात ठेवा की तुमची वात पूर्णपणे जळली पाहिजे आणि त्यात तेल किंवा तूप शिल्लक राहू नये हे तुमच्या चांगल्या आरोग्यावर खूपच प्रभाव टाकते तर तुम्हाला याची काळजी देखील घ्यायची आहे नंबर दोन जर तुमच्या घराच्या मंदिरात दिव्याची वात पूर्णपणे जळत नसेल किंवा पूजा करताना दिवा वारंवार विजत असेल तर नक्कीच तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे आणि ती तुमच्या पूजेत विघ्न आणण्याचा प्रयत्न करत आहे कारण तुमच्या घरात नकारात्मक शक्तींचे वास्तव्य झाले आहे आणि त्यांना सकारात्मक शक्तीमध्ये बदलण्यासाठी तुम्ही दिवा लावल्यानंतर श्री स्वामी समर्थ जय श्रीकृष्ण किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा यांपैकी कोणत्याही मंत्रांचा जप करावा असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येते कारण मैत्रिणींनं तुम्हाला माहीत असेलच की एका वातावरणात एकाच प्रकारची ऊर्जा राहू शकते मग ती सकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा आणि ज्या वाईट शक्ती असतात त्या कधीही तुमच्या घरात दैवी शक्तींचे वास्तव्य होऊ देत नाहीत कारण जर तुमच्या घरात देवाची कृपा झाली तर या वाईट शक्तींना तिथून जावे लागेल त्यामुळे या वाईट शक्ती नेहमीच तुमच्या पूजेत अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि यामुळे आपला दिवा वारंवार विजतो किंवा दिव्यांची वातच पूर्णपणे जळत नाही तर अशा समस्या असतात त्या आपल्याला सोडायच्या असतात मैत्रिणींनो जर पूजा अर्चा केल्यानंतर ही वारंवार तुमचा दिवा जळत विजत असेल आणि हे लक्षात वारंवार दिसत असेल तर तुम्ही एक उपाय करू शकता गंगाजलाचा कारण गंगाजलाचा कारण गंगाजला सर्वात पवित्र मानले जाते तर तुम्हाला काय करायचे आहे गंगाजलाने एक वर्तुळ तयार करा आणि त्यात दिवा ठेवा कारण गंगाजला गंगाजलाला खूपच पवित्र मानले गेले आहे महादेवाचा वरदान देखील गंगाजलाला मिळालेला आहे गंगाजलात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही त्यामुळे गंगाजल खराब होत नाही आणि गंगाजल प्रत्येक प्रकारच्या ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेमध्ये बदलते जर तुम्ही गंगाजलाने बनवलेल्या वर्तुळात दिवा ठेवला तर हे तुमच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्तीला येऊ देणार नाही आणि कोणतीही नकारात्मक ऊर्जा दिव्याला त्रास देणार नाही तर मैत्रिणींनो अशा प्रकारे दिवा लावून तुम्ही तुमच्या जीवनातील जीवनाला सुख समृद्धीने भरू शकता तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय माता लक्ष्मी धन्यवाद